नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सर्वांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. कोणाकोणाला वाटतं गृहिणींना घरात सर्वात जास्त काम असतं, त्यांनीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला अवश्य प्रेस करा. तर आज आपण बघणार आहोत उपमा साध्या सोप्या पद्धतीने स्वादिष्ट कसा बनवायचा. तर त्यासाठी आपण ही एक प्रकारची डाळ घेतलेली आहे. ह्या डाळीचं नाव काय आहे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. कोणती डाळ आहे ही? हिला पांढरी डाळ म्हणतो आपण. तर त्याआधी आपण पाहूया की आपल्या चॅनलला कोणी कोणी सबस्क्राईब केलं आहे. तर हे पाहू शकता तुम्ही. तर त्यांचं नाव मी वाचून दाखवतो. हे पाहू शकता तुम्ही. तर नाव वाचून दाखवतो, मोबाईलमध्ये काही एवढं स्पष्ट दिसत नाही. आपण देवतांचे सेवेकरी नमस्कार. अश्विन कॉमेडी धमाका, कोकण कन्या, वर्षा प्रदीप थोरवे, ग्रामीण कट्टा, श्रीधर बालसराफ, Manmad online study, Deepa Medhekar, Kalyan Pawar, DJ boy Gorya. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. असाच भरभरून प्रेम आपल्या चॅनलला देत जा. व्हिडिओला एक लाईक अवश्य करा, जेणेकरून व्हिडिओ भरपूर पुढे जाईल. तर आपण आज करणार आहोत स्वादिष्ट असा उपमा. तर
हे बघा, आता आपल्याला प्रथम काय करायचं आहे. आता आपण उपमा करतो तर कोणाकोणाला उपमा आवडत नाही, परंतु हा उपमा जो आहे आपण केलेला हा सर्वजण एकदम म्हणजे छान चाटून पुन्हा पुन्हा मागतील, कारण माझ्या अनुभवाहून सांगते मी. कारण माझ्या पण मुलांना उपमा आवडत नव्हता, ते म्हणजे काय उपमा केला, कारण तर ते तिकडे पुण्याला असताना मेसमध्ये खायचे, ते उपमा बनवायचे, त्यांना आवडत नसे. तर मग मी माझ्या पद्धतीने उपमा केला तर त्यांना आता आवडायला लागला. आता हे पहा, प्रथम आपण काय केलेलं आहे, उडदाची डाळ आहे ती छान ब्राऊन कलरची भाजून घेतलेली आहे, खमंग सुटलेला आहे एकदम पापडासारखा. तर ती पुन्हा काढून घ्यायची आहे आपल्याला. त्याच्यामध्ये आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. आता आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे, तेल टाकून भाजायचा म्हणजे छान होतो. निवडून ठेवलेला आहे, भाजून ठेवलेला आहे मी त्याच्यामध्ये. तर छान भाजून घ्यायचा आहे आपल्याला.
जाड रवा आहे की बारीक रवा आहे?
मीडियम आहे, जास्त म्हणजे असं बारीकच आहे तो, पण छान लागतो बारीक रवा. जाड जास्त असल्यानंतर कोणाला म्हणजे घशामध्ये तोतरा बसतो ना, त्याच्यामुळं जास्त शक्यतो करून ना आपण बारीकच रवा वापरायचा. जर कोणाला म्हणजे असं गजगज वगैरे आवडत नसेल त्यांनी आपला जाड ओवा म्हणजे जाड जरी वापरला रवा तरी चालेल, सॉरी. मस्त खमंग वास येतो आपल्याला. तुम्ही गावठी तुपामध्ये सुद्धा भाजून घेता, त्याच्यामुळे सुद्धा खूप छान लागतो. आता मस्त सुंदर भाजून घ्यायचा. तोपर्यंत पाणी गरम करायला ठेवायचं आपल्याला.
अजून थोडासा घेऊया, सर्वांना आवडतो. कारण शक्यतो आपण तुम्हाला सांगू का, आपण रवा आणल्यानंतर किंवा आपण रवा आणतो, पुन्हा सगळं कडधान्य आणतो, तर ते कडधान्य सर्व जे आहे ते आपल्याला त्याला अळी वगैरे लागू नये म्हणून आपण फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. ते रवा, मैदा आणि कडधान्य त्याला अळी लागू शकत नाही, त्याच्यामुळे आपण ते शक्यतो करून आपण फ्रीजमध्येच ठेवायचं ते. आता आपला रवा भाजत आलेला आहे. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आपल्याला ह्याच्यामध्ये आता आपल्याला हळद टाकायची नाही, आपल्याला व्हाईट कलरचा उपमा करायचा आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, आता आपण डांगर कांदा तोपर्यंत होतोय बारीक बारीक गॅस करून ठेवला, पाणी उकळायला ठेवलेलं आहे. आपल्याला त्याच्यामध्ये आपल्याला डांगर टाकायचं आहे. डांगराने पौष्टिक होऊन जातो, कारण मुला डांगर खात नाही म्हणून त्याच्यामध्ये आपल्याला डांगर टाकायचं, कांदा टाकायचा, टोमॅटो नाही टाकणार आहे मी आज, डांगर टाकायचा आहे त्याच्यामध्ये. खूप छान होतो, तुम्ही करून बघा. डांगर टाकल्यावर थोडंसं बारीक केलेलं आहे, छान सगळा भाजून जातो. तर आपलं ही पटापट आपल्याला चिरून घ्यायचं आहे. हे चिरून घ्यायचं आहे आपल्याला कांदे. तोपर्यंत माहिती सांगायला लागते त्यांना आपल्याला कशाचा पराठा करायचा आहे म्हणून. आपण आता तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीने मी सांगणार आहे. आता आपल्या ज्या पोळ्या असतात, उरलेल्या शिळ्या पोळ्या ज्या असतात, तर त्या शिळ्या पोळ्या आपल्याला त्याचा मी मॅगीसारखं मी तुम्हाला करून दाखवणार आहे, त्याचा व्हिडिओ सांगणार आहे. आणि दुसरं असं की आपण जर रवा आणून ठेवतो तर त्याला अळे वगैरे लागते किंवा किडे लागतात, तर ते आपण आणल्यानंतर तसं डब्यात भरून ठेवायचं नाही आहे, आपल्याला तो भाजून ठेवायचा. ज्यांच्याकडे फ्रीज असेल त्यांनी, शक्यतो सर्वांकडेच फ्रीज असतं, तर आपण तो भाजून ठेवायचा आहे. भाजून ठेवल्यानंतर त्याला कीड लागत नाही पॅक बंद डब्यामध्ये. आणि दुसरं असं की काही काही ज्या वस्तू आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायच्या आहेत, तर अद्रक वगैरेची अद्रक जर असेल तर त्या अद्रक आपण नुसतं तसंच ठेवायचं नाही आहे, आपल्याला त्याला डब्यामध्ये घालून छान स्वच्छ धुवून डब्यामध्ये ठेवायचं आहे. आता रव्याचे बरेचसे प्रकार असतात. आता मी रव्याचं तुम्हाला अद्रकच्या वड्यासुद्धा करून दाखवणार आहे. आता थंडीचे पावसाचे दिवस चालू आहेत ना, तर त्याच्यामुळं मी तुम्हाला त्या वड्यासुद्धा करून दाखवणार आहे. गुळाचा पाक करून अद्रक घ्यायचं, अद्रक घेऊन मी ते तुम्हाला सांगणारच आहे आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तरी तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सर्वांपर्यंत पोहोचवा, शेअर करा. आपला रवा भाजत आलेला आहे चांगला. तेल टाकल्यामुळं तो खूप छान म्हणजे छान लागतो, असा सुंदर म्हणजे असं सुगंध छान सुटलेला आहे.
जाळून द्यायचा नाही अजिबात, असा कडक होऊन द्यायचा छोट्या स्लो गॅसवर. तोपर्यंत आपण पटापटा आता गप्पा मारूया आपण. चला आता आज गुरुपौर्णिमाचं
तुम्ही कुठून बोलताय प्लीज कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. तुमचं नाव देखील कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा.
जसं गोडवा येण्यासाठी तुम्ही आणि आपल्या दाताखाली पण खूप छान लागतो, चव पण फार छान लागते. त्याच्यामुळे मी डांगर घेतलेला आहे, खूप छान लागते चव. तुम्ही करून बघा, तुम्हाला आवडत असेल तर खूप सुंदर लागते. रवा भाजत आलेला जाळून द्यायचा नाही, सारखा हलवत राहायचा आहे. सुंदर झाला आता मस्त. आपल्याला याच्यातच टाकायची कोथिंबीर, अशी भाजतानाच कोथिंबीर टाकून द्यायची आपल्याला, कारण तिचा स्मेल खूप छान येतो. भाजतानाच टाकून द्यायची आहे ती कोथिंबीर, एक सुगंध येतो तिचा. आता आपल्याला ह्या मिरच्या मी घेतलेल्या आहे, ह्याचं मी लोणचं करणार आहे. ह्या मिरच्यांचं लोणचं, कारण ही तिखट नसती, ही मिरची आपण तेलात ह्याच्यामध्ये टाकल्यानंतर ती खूप सुंदर लागते. मुद्दाम मी या मिरच्या दादाला म्हटलं जास्त तिखट मिरच्या नको आणू म्हणून सांगितलं होतं. आता मी त्या कट करून घेते आहे. आता हे सर्व आपल्याला तेलात टाकायचं आहे. आता हे काढून घेऊया आपण, रवा काढून घेऊ. आता तेल टाकायचं आहे. आता टाकायचे, जिरे टाकायचे आहे, हिरवी मिरची, त्याच्यात आपण लाल तिखट थोडं टाकायचं आहे, कारण ती मिरची तिखट नाही म्हणून, आणि ती चव फार छान लागते. थोडंसं काहीतरी टाकायचं लाईट म्हणून, आणि किंचित त्यात धन्याची पूड टाकायची आपल्याला, थोडंसं हिंग टाकायचं आहे.
आता आपल्याला भोपळा जो डांगर आहे ते टाकायचं. सुंदर कलर आला. आता कढीपत्ता टाकायचा. कढीपत्ता भरपूर टाकायचा आहे, कारण आपण कढीपत्ता खायचा आहे त्यातला, कारण खूप आयुर्वेदिक असतो तो. शेंगदाणे टाकले आपण, ते भाजलेले होते मग त्याच्यामुळे मी अगोदर टाकले, तुम्ही अगोदर टाकू शकता, कारण मी भाजलेले होते, भाजलेले असल्यामुळे ते जास्त करपले असते म्हणून मी ते तसे टाकले, नंतर टाकले. मस्तपैकी हे नाश्त्याचे प्रकार आहे ते आपण केल्यानंतर खूप म्हणजे सुंदर लागतात ते. मुलांना पण फार, मुलंसुद्धा आवडीने खातात किंवा मुलांच्या टिफिनलासुद्धा तुम्ही देऊ शकता, कारण त्याच्यामध्ये तो भोपळा आहे, तो भोपळा आरोग्याला फार चांगला असतो. आपल्याला ती डाळ टाकून द्यायची आहे, त्याच्यातच रवा टाकायचा आपल्याला. मीठ टाकायचं आपल्याला लगेच. छान सगळं एकजीव होतं यामध्ये. आता थोडीशी
तुम्हाला याच्यामध्ये साखर आवडते की नाही कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा.
हां, आता मस्त सुंदर होत आले ते. आता आपल्या ह्याच्याप्रमाणे गरजेप्रमाणे आपण पाणी टाकूया, कारण जर आपण अगोदर जर पाणी टाकलं तर आपल्याला समजत नाही किती पाणी झालं काय नाही. जसं की आपल्याला जसं म्हणजे असं कुणाला असा खूपच असा गिचका आवडतो, कोणाला मोकळा आवडतो, मोकळासुद्धा होऊ शकतो या बारीक रव्याचा. हे पहा एकदम सुंदर इतक्या पटकन होऊन जातो. खमंग सुटलेला आहे छानपैकी.
मस्त असा हलवून घ्यायचा आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये गुठळ्या तयार होणार नाही आणि मध्ये मध्ये कच्चा राहणार नाही.
हो. झालंच नाही, कारण पाणी आपण जे गरम टाकल्यामुळे आहे ना तो सगळीकडून शिजून निघाला पटकन लगेच. आपल्याला जर घाईच्या वेळेस असं करायचं आहे, घाईच्या वेळेस पाणी उकळून घ्यायचं आहे अगोदर. बघा कसं सुंदर झाला, तुम्ही करून बघा, फार सुंदर होतो. बारीक गॅस करून 2 मिनटं झाकायचं, जास्त नाही. तोपर्यंत आपण खोबरं किसून घेऊया. झाले आता मस्त छान. आता आपल्याला याच्यावर कोणता मसाला टाकायचा तुम्हाला मी सांगत आहे. याच्यावर तो मसाला टाकायचा आहे, तो आपल्याला कच्ची दाबेली मसाला टाकायचा आहे. कच्ची दाबेली सिक्रेट आहे, कच्ची दाबेली मसाला टाकायचा आपल्याला याच्यामध्ये. कच्ची दाबेली मसाला टाकल्यानंतर हलवून घ्यायचा आहे आपल्याला, खूप खूप छान लागतो कच्ची दाबेली मसाला टाकल्यावर. मस्त हलवून घ्यायचा आहे. सुगंध सुटला आता मस्त छानपैकी.
खोबरं किसून घ्यायचं आहे आपल्याला छान. तर अशा प्रकारे नक्की उपमा तयार करून पहा, खूप स्वादिष्ट होतो. नमस्कार.